प्रदक्षिणा मार्गावर परिसरात आपल्या
कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश कर्डे युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे दुसरा ना, आम्ही वरच्या गडावर चाललोय.
मी आता पठारकडे चाललेलो आहे.
लागला.
आमची बस आली इकडे स्टँडला, तिकडे चाललो आहे. सर्व फॅमिली आहेत. तर थोडे पोहोचतो आम्ही तिकडे, मग अजून तुम्हाला पुढचं काय सांगतो.
इकडे बघा सगळे मयूर ब्लॉगर. काय आता सध्या आपल्यामध्ये काय ब्लॉग त्यांचे काय दिसत नाही. काय काय?
आता सध्या फोटो काढण्यामध्ये बिझी आहे. आता आम्ही तिकडे गेलो, अजून एक ब्लॉग होणारच आमचा. त्यानंतर आम्हाला आम्हाला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा बस.
तर गाईज, असंच कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगमध्ये फुल मजा येणार आहे. तर गाईज, आताच आम्ही उतरलो बसमधनं. हे बघा, एवढं चढाचे आम्हाला डोंगर वरती जायचे वरती. भाऊ, कसं वाटतं तुला? त्याच्यासाठी एवढी मोठी पोटा नाही करायची.
आता टेन्शन आलं तेच. बघू पण चढू आपण.
चढ.
होईल होईल.
होईल होईल, नक्कीच. हेच जायचे इथं.
याची व्हिडिओ याची घे, त्याची घे निलेश.
ओ हो हो होय.
हे बघा. काय आता आम्ही गड चढवायची सुरुवात केली. हे बघा, एक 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 येतोय माग. अजून अर्धे पुढे पण गेल्यात. वा, अन्नावर आमचा आलाय.
आता सध्या आत्ताच 100 पायऱ्या चढलेत. फार पोरं झाले, भूक खूप लागले, ताणी खूप लागले. अजून अर्धा तास तरी जाईल वरती. थांबू जरा, पॉज घेऊ. त्यानंतर पुढे कडेपठाराचं दर्शन घेऊ आणि मग नवीन जुन्या रस्त्यात
तसं वापस परत.
ठीक आहे.
परत रूम वर.
कंटिन्यू करतोय आता, पुढे जाऊ.
चला पुढे. काय झालं, चप्पल काढली आज पण चपलीमध्ये नाही जमत चढायला. काय विषय नाही. ये काकी, घे ना. बघा ना, बोला ना तुम्ही काहीतरी.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. चला चला, येळकोट झाले का एवढी? अजून अन्न बिन्न मागे चढला तरी लगेच लगेच कुचला.
एवढा मोठा घेऊन आला पोट चाललाय तो चढायला गड. तर गाईज, आता आम्ही कडे परिवार आम्ही तिघच पुढं आलो, पनू आणि अण्णा, आम्ही तिघच आलो. आता यांची वाट बघतो, थोडस थांबतो, मग निघू परत. तरी थोडाच राहिला ना बघा, तिकडे जायचं ना.
हा, तो लास्ट.
तर गाईज, अर्धा रस्ता चढलेला आहे. नाही हो गाईज, तिकडं वरनं दिसते ना, अख्खी जेजुरी दिसते बघा. इकडं मग बघा कसं नुसतं डोंगरच डोंगर आहे. आणि इथं जायचे थोडासाच रस्ता राहिला आता, इथनं इथं परत जायचे. <clears throat> आता पाणी पाणी घालायला लावलाय.
पाणी बॉटल पाहिजे.
तर पण हे बघ ना कसं कत्रे नाद ना का.
मी नाचलो असतो ना, त्यांना दोन स्टेप अजून शिकवलं असतं कसं नाचायचं.
काय डान्सचा किंग आहे आमचा अण्णा, म्हणजे नाद नाही करायचा. चला चला, थोडाच राहिलाय, चला थोडाच राहिलाय. अजून आपली पब्लिक कुठे?
मागे.
आपली ती पण तिकडेच आहेत अजून. फायनल गाईज, वरती तर पोहोचला आता, फक्त 5 मिनिटाचा रस्ता राहिला. आता बघू इथे नाश्ता करू आणि पुढचा काय त्या असंच कंटिन्यू राहा ब्लॉगला. हे बघा आमचा नवरदेव आज इकडे फुल खतरनाकच काम आहे. प्याला काय लिमका घ्यायचा, लिमका फुल पावर आहे बोलतात. बघू कसा असतोय, कसा काम आहे रे?
तसाच लागतो.
अरे
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल काम आहे. डायरेक्ट तडतड येते. हो, इथली 2 वर्ष आधीची व्हिडिओ आपण टाकू कुत्र्याची. डायरेक्ट ओपी काम आहे ना आहे ती आमच्याकडं गवसली मी ना टाकेल टाकेल इथली. हे बघ काय कुत्रा कोणता काय माहित नाही नक्की, पण बघू. भाऊचा मित्र आवाज येतोय, भाऊचा मित्र. ए, ए. तुला गवसतोय तो. फायनली गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत आता. हा इकडूनच चला. तो बघा. हे बघा गाईज, लाईन आमची.
आणि जाताना न्यासामार्फत याच पवित्र निर्माल्यापासून बनवलेली प्रसादरूपी अगरबत्ती.
अरे याला किती काय लागते ना, किती नाही, किती बसतो. थकलं आता समजू शकतो आकाच्या तब्येतीवर ना.
ए, आपल्यामध्ये कुणाला घुसून देऊ नका, पुढे या.
या. आओ.
काय आता लाईन लागला, लाईन ते जाम लागली.
लाईन उधर से कट कट होती.
इकडे. कसा कसा भाऊ?
एवढा हसायला आला.
तुम्ही मला नाही खाला, कॉल नाही गेला.
ते खतरनाक आहे.
कसा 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 दाखव. जय जय मल्हार, जय मल्हार, जय महादेव, येळकोट येळकोट, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, येळकोट येळकोट. गाय चाफ्याच्या झाडाला फुलं किती आहेत का रे भाऊ? अख्खा फुल आहे ना, जरा पॉवरफुल काम आहे. इकडं कागदी फुलाचं मग असलं का तरी जागा जाईल जाम.
श्रीफळ कुंडात
काय ते लाईन आहे का जास्त आहे?
आपण जमा केलेल्या या
गोल गोल फिरतोय.
येळकोट येळकोट कडेपठार महाराज की
नाच.
आपण आमच्या वेबसाईटला www.
Mahadeva. हे बघा, स्टॉप आहे. अरे चाल ना. जय मल्हार.
पुढे चला, पुढे चला, पुढे चालत राहा.
जय.
आपल्या सोयीनुसार दर्शन पाठ चालू केलेला आहे. याची नोंद घ्या. दर्शन पाठ चाफ्याच्या झाडाजवळ.
ही कुठची आहे? तो बाल बाल किती घातलाय बाल. अरे असा हात वरती कर ना.
अजून अण्णा सांग किती लाईन आहे?
टोटल 12 लाईन आहे. त्याच्यामध्ये आमच्या चौथ्या लाईनला आहेत आता मी. 2 तास झाले आता उभे राहून. अजून 2 तास तर जावाच लागेल. बघूया आता.
कसं
मला भूक तर अशी लागली तर बोलूनच फायदा नाही.
आम्हाला वाटलं होईल लगेच.
आम्हाला वाटलं होतं लगेच होईल, पण शक्यतो नाही आता. खूपच आज आणि त्यात रविवार पण आहे ना. कापड दिली.
बोल आता तू. आता मी बोललो ना.
गेल्या तिथं.
म्हणजे आम्ही पुढे आहे ना. महाराज की जय! कडेपठार महाराज की जय! भैरवाचा भैरवाचा
सांग भले, सांग भले. उदो, उदो. महादेव. जय.
त्याला त्यांना सांग ना, मला माझा वय आहे का मला बोल ना.
तर काय आता दर्शन घेऊन बाहेर निघलो. लाईन अण्णाच सांगू शकतो. सांग कसं झाला लाईनीला?
हो, 3 तास, 3-3.5 तासानंतर दर्शन झालंय कडेपठार महाराजांचं. खूप भूक लागली, बस, बाकी काहीच नाही.
दर्शन एक नंबर झालं. बाकी खाऊ को खाणे को. जय. कसं वाटलं लाईनीला थांबून आणि मस्त दर्शन झाला?
खूप लाईन आहे आणि आता मी चष्मा लावतो.
का चिकना दिखना चाहिए शादी करने के लिए. नाश्ताला ना रूम वरती जाऊन जेवायचे पण. बघा. आज इथला कचरा आम्ही सगळा उचलायला घेतलाय, म्हणजे बॉटल बिटल जामच आहे तिकडं.
कुठून ते ढाळायचं अरे ते कुठे जाळायचं आहे ना?
हा, जाळून टाकू.
सामायिक.
तर काय आम्ही सगळा कचरा उचलायला घेतलाय दरवर्षीप्रमाणे, म्हणजे जेव्हा जेव्हा येतो तेव्हा कचरा उचलतो.
तेव्हा तिकडे वरती आहे.
गाय तिकडे अण्णांनी देव घेतलं ना, तिकडे कचरा गोळा करायला घेतलाय. म्हणजे आम्ही दरवर्षी करतो, म्हणजे याचा तवा काय नानी अण्णांनी देव घेतलं म्हणून अण्णांनी आता आम्ही जातो कचरा उचलतो. बघा सगळी कचरा गोळाला लागल्यात.
नाही वाजला. चालेल चालेल. यो बघा, यो बघा, आमचा छोटा एक एक बॉटल घेऊन येते. गोला करा गोला, त्याच्यात टाका ना याच्यात. इथं सगळीकडे नुसत्या बॉटली बॉटली जात्या. बाकी चांगलं दिसतं आता. हे काम फाडत गप चल नाही तर. काम कर, काम कर. हा.
एकच बाय 1 रुपयाला एक बाटली, किती पैसे झाला होते?
एवढे बाटले उचलले काय?
बाटल्या उचलता उचलता बघ, पाणी. पण उचलतं लगेच चालू ते वाजवायला घेतो.
बाटल्या होताला मग काय?
एवढे पैसे कशाला वाया घालवलं ताई?
नाही ना, आपण भांगार विकायला पाहिजे, बॉटली विकायला पाहिजे, माहिती आहे का?
करायला पाहिजे ते तो काम.
हा, येस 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 येस. पण इथं किती कचरा होता, बॉटलच नुसतं होत्या. तू काय रे, तू काला आला इथं? हा, मग असा कॉल कर ना, असा काम करा ना. अशी पोरा काम करताना भाऊ, तुझ्या लग्नामध्ये कसलीच नाही टेन्शन.
लग्न माझं?
पुढच्या वर्षी यायचे परत येड्या.
चला ना, थोडीशी जमा. इकडे, इकडे, चालू
झाला की कसली?
स्वच्छता अभियान चालू आहे. सर्व यासाठी सहभाग घ्यायचा आहे आणि उद्या कचरा
तर गाईज, वरती आम्ही कचरा विचरा गोळा केला आणि उतरायला लागले. तर ते बघा, तिकडून ते इकडे उतरलो. भाऊ, कसा वाटतं उतरून?
जाम ऊन लागतोय.
जाम. म्हणून ब्लॉग पण करायची थोडी इच्छा आहे, कारण फोन पण एवढा हिट होतोय, काय सांगू काय राव. हे बघा, आम्ही घेतलं स्प्राईट घेतली त्याला, आम्ही इकडं पाणी हो.
एवढ्या कंपनी विचार कर.
हा ना, चला अजून तिथपर्यंत जायचे. तर काय, आम्ही गड उतरून आलो ना, आता बसला जेवायला ना, काकीने घेतलं जेवण वाटायला. काकी नीट वाट. भाजी काय? मुगाची डाळ, मुगाची डाळ.
मुगाची डाळ आणि सकाळ.
काकडे इकडे कापलं. काय काय काय? मी तर तेवढाच जेवतो. तिकडे दे का अन्नाला. बघू काकी काय आहे? का? काय रे, काय भाऊ? मुगाची डाळ आणि शेंगा भात. हे बघ काकडे. चला पुढे. माऊली घ्या, आपल्या हाताने घ्या. मीठ टाकलाय का चेष्टा केली त्याच्यानं?
थांब, हे बघ. तर काय, आता आम्ही रूमवर निघला जेवण बिवून. आता
ब्लॉग आम्ही बंद करणार आहोत आज.
नाही नाही नाही, तरी थोडंसं कंटिन्यू राहा. हे एवढं काम आहे. हे बघा, बॅग बिग बघा, समजून घ्या. आता आम्ही चाललो घरी. घरी तुम्हाला दाखवतो काय. एवढा काय कंटाळा, एवढी झोप आले ना, तेवढा चालला. तिथे पण फोन पे जग जातात त्या दुष्काळात 13वा महिना. काय बोलायचं?